नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. वांगी बुद्रुक येथे गावकऱ्यांच्या वतीने विविध ठिकाणी महामानवास अभिवादन. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे जनसेवार्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच श्री गुरु माऊली सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पंचायत समितीचे उपसभापती काकासाहेब राकडे तसेच भराडी बीड जमादार रामेश्वर जाधव यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. सदरील कार्यक्रमाचे आयोजन संस्था व वाचनालयाचे अध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या वतीने करण्यात आले होते. यानंतर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन सोसायटी चेअरमन माधवराव पाटीलबा साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर गावातील ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक LR कोळी तसेच उपसरपंच बाळू साळवे यांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यानंतर भीमराज ग्रुपच्या वतीने आयोजित अभिवादन कार्यक्रम प्रसंगी बौद्ध वंदना घेतल्यानंतर सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीरंग साळवे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष भारत काकडे, भगवान साळवे, काकासाहेब साळवे, रामेश्वर साळवे, सुनील सुसुंद्रे, संतोष काकडे, डॉक्टर अनिल साळवे, जेबास पठाण, जम्मा शहा, बब्बू शहा, अलिखा पठाण, नानासाहेब गायकवाड, माधवराव तायडे, दीपक तायडे, शालिकराम खरात, शालेय शिक्षक वृंद यांच्यासह महिला, पुरुष व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.